सर्व बांधव भगिनी आणि माझ्या तरुण मित्रांनो खर तर अत्यंत आनंदाचा सोहळा या कामासाठी गेली तीन वर्ष सातत्याने मी प्रयत्न करतो आणि दुर्दैवानं कामाला जवळपास मंजुरी मिळाली होती कामाच्या यादीमध्ये हे काम समाविष्ट केलं गेलं सरकार गेली आणि नालायक भाजपवाल्यांनी माझं काम काही यादी करून वगळलं पाच कोणी केला तर भारतीय जनता पक्षाच्या सरकारने केला हे लक्षात आणि त्यानंतर त्यान त्यासाठी जमिनी सावली तालुक्यातली दिली होती फारेच जागा रोड वाईनिंग मध्ये जाणार म्हणून जरा माहिती घ्या की आमचे पत्रकार मित्र सावली तालुक्यातील शिंदेबाई चिमूर तालुक्यातील दोन तालुक्यातील पर्यायी जागा मनोविभागाची आम्ही त्यांना दिली आणि त्या वगळल्यामुळे ते काम सरकार गेल्यामुळे थांबलं ते काम या मी आज व्हॉट्सअपवर काही गोष्टी पाहतो मला वाटतं इथे ठेकेदार आदित्यपूर्वक आहे भाजपवाल्यांना मला सांगायचं की भूमिपूजन करते पण काम मंजूर नाही ये काम आपला नाही हे ठेकेदार आदित्य हे दोनशे ब्याऐंशी कोटीच काम आहे हे भाजपवाले सांगतात हे ठेकेदार आहेत या कामाचे आदित्य गुरुवर्षाने ठेकेदार आहे आणि भाजपवाल्याला सांगतो फोटो काढून ठेवा आमचे कोणी असाल तरी ते जुमलेबाद दिल्लीवाला फोटो बोलते पांढऱ्या झाली

कोटी रुपये बजेट मध्ये होते पण काम का करू शकलो नाही कारण हा रस्ता हॅम किंवा महामंडळामधून मंजूर होणार होता तर त्यांनी सांगितलं ओरल्याप होईल म्हणून या रस्त्याचं भूमिपूजन करू नका आणि या रस्त्याची किंमत दोनशे ब्याऐंशी कोटी दोनशे एक्क्याऐंशी पाईन ब्याऐंशी बासष्ट कोटी आहे जीएसटी सह आणि अंदाजपत्रकीय किंमत दोनशे बासष्ट कोटी आहे म्हणजे जीएसटी वगळून एक काही लागतं ते वगळून दोनशे बासष्ट कोटी रुपये याची किंमत आहे आणि डी सी गुरुपक्ष पत्रिका छापत नाही भाजपाल्याचं का काम लग्न न जुळता येईल कोरटा झाला म्हणून केळे वाटत सुटतात हे भाजपले करतात मी करत नाही आणि म्हणून यासाठी तुम्हाला हजार कोटीचा पहिला काम मग पाचशे कोटीचा दुसरा काम मग टोटल मारली मग अडावी अठ्ठावीसशे कोटी गेले कोटी अरे तुझा बाप असलाय आहे ना तिकडे फडणवीस त्याला विचार तुझ्यामध्ये दम असेल तर अठ्ठावीसशे कोटी कोणी खाले सरकार कोणाची आहे माझी सरकार आहे का तुझी सरकार आहे ना भाजप देश करा

मी जर चोर असू शकतो तर मी ह्याचा सामना करू शकलो असतो का माझ्या सगळ्या बांधवांनी सांगावं दहा वर्ष काहीच केलं नाही धामन सारखा होता निवडणूक आली म्हणून तीन महिन्यामध्ये होता रस्त्यावर ते जेवढे पुढे झाले एकतरी पू दहा वर्षापूर्वी होता सांगा तुम्ही हे काम काय करणार पहिलं काम मंजूर झालं असता तर आज हा रस्ता डबल लाईनचा झाला असतो ते रद्द करावं लागलं ह्या मध्ये रद्द केले मी पाठीमागे लावून लोकसभा विधानसभेमध्ये सांगितलं की तुमच्या या पीडब्ल्यूच्या सर्व भ्रष्टाचार बाहेर काढेल त्यावेळेस फरटीवार विरोधी पक्षनेता आहे आमचे वर्कऱ्यांनी बाहेर काढेल म्हणून हा रस्ता त्याने मंजूर करून दिला आणि तो पहिले ह्या मध्ये साडेपाचशे करोड रुपयाचा रस्ता मंजूर होऊ नये म्हणून भाजपला मी पत्र दिला भाजपला मी पत्र दिलं अरे एवढे खोटा वाटत एखाद्याला श्रेय मिळते म्हणून त्या रस्त्याचा कामच होऊ द्यायचा नाही आता आमचे राणी गोष्ट सांगितले लोकांचे कमर गेले कमर कोणामुळे गेले तर ते भाजप आल्यामुळे गेले हे पापाचे वाटे करी हे भाजप आले आहे या ठिकाणी मी आवडून सांगतो पत्र आहे माझ्याकडे पुरा आणि हा सांगतो या पुराला या देशके पुराला जास्त झाला तिथं हा बकरा कोणाला बकरा अति मला मला सांगितला पळे तुला दहावी नापास आहे तुझा बापाले पाठव ना ते दाखवतो मी किती सुरू झालं पण तो, तो किती शिकला होता कुणाला काही माझे खासदार तो माझे खासदार तो किती शिकला होता लोकांवर आरोप करताना ठीक आहे निवडणुका जवळ मी आज काही नाही माझ्यावर खोटा आरोप करशील तर तुला फिरणं मुश्किल करून लागेल हा वरेट्टीवार आहे लक्षात माझं खोटा करणार नाही चांगला बोल शेवटची वॉर्निंग आहे मी भाऊ जेलो आहे दोन चार वेळा चोरी करून नाही गेलोय लोकांचे प्रश्न सोडवताना आंदोलन करून बोलतोय दोन दोन तीन तीन महिन्याचा मला सवय आहे कारण लोकांच्या साठी लढताना माझं आयुष्य केलंय इतके वर्ष पाहतात तुम्ही माझ्या दरवाजा आलेला माणूस पण आमच्या उश्या कोण आलो पाच वर्ष निवडणूक झाल्यापासून लोक काय होऊन जातात चार वर्ष निवडणूक आली की दिसतात एवढी मोठी पदाची जबाबदारी असताना माझ्यावर महाराष्ट्र मी माझे पाय जमिनीवर ठेवून माझा प्रत्येक माणूस जर दरवाजा आला तर तो येऊन दुःख घेऊन येत असेल तर जाताना तो हसत गेला पाहिजे समाधानानं गेला पाहिजे हे मी करण्याचं काम करतोय

अरे सगळ्यात पुण्याचं काम कोण असेल तर ते माणसाचं जीवन जगवणं हे सगळ्यात पुण्याचं काम आहे माणसाच्या माणूस तुमच्या वट्यातून तुम पैसे काढून घेतले एका हाताने दिले आणि दुसऱ्या हाताने पस्तीस रुपये किलो एका झटक्यामध्ये किंमत वाढवली वाढवली की नाही खाली तेलाची वाढवली का नाही महिला मंडळी आणि आज पत्रकार आहे अठ्ठेचाळीस रुपये पन्नास पैसे गॅसचे सिलेंडर आज असं वाढवले किती साडे चाळीस रुपये गॅस च्या सिलेंडरचे भाव आज वाढवले आता नातू ना घरचे हे एवढे चालू आहे भाजपचे दीड हजार दीड हजार चारशे रुपयाचा सिलेंडर आलाय का न

आमच्या बांधवांना सांगतो काही हप्तापर्यंत जे शपथपत्र करतो ना एफिडेव्हिट ज्याला शपथपत्र म्हणतो ते शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर होतो भीक लागली या सुद्धा एखादा दिवस पवार आला आज पाचशे रुपयाच्या स्टॅम्प तुम्हाला एफिडेव्हिट करावं लागणार शंभर रुपयाच्या ठिकाणी पाचशे रुपये केले शपथपत्रासाठी म्हणजे कोणाचं प्रमाणपत्र जर काढायचं असेल तुम्हाला जर ते शपथपत्र द्यायचं असेल तर त्याला आता पाचशे रुपये मोजावे लागतील कुठून होते माझे शेतकरी बांधव इथे आहे का म्हणून भाजपला मत मी होतो मंत्री सातशे रुपये बोनसची घोषणा त्यावेळेस सरकार आली होती उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वामध्ये पहिल्यांदा सातशे रुपये बोनस देण्याचा निर्णय विजय वडेट्टीवारांनी घेतला लहान उत्पादक शेतकरी म्हणून या भागामध्ये या भागामध्ये

आज हा तालुका खाली कोणा आलाय काँग्रेसचे पुण्या आहे मनमोहन सिंग साहेब आणि सोनिया गांधीची पुण्याची मेहनत होती त्यामुळे काय पन्नास रुपये किलोची युरियाची घ्या पहिले पाच किलो कमी केले फोटो कोणाचा मोदींचा म्हणजे काय युरियाचे भाव आम्ही जास्त वाढवले नाही पन्नास किलोची युरियाची बॅग पंचेचाळीस किलोवर आमची किती वर आणली मागील वर्षी आता चाळीस किलोवर युरियाची बॅग आण सर चाळीस किलोची दहा किलो युरिया या देशकराच्या पोरा देशकर चाळीस किलोची युरियाची बॅग कशी झाली आणि दहा किलोचा युरिया कोणी खाला उत्तर तुम्ही किलो भाजप मी गोंदिया इथून गोंदियाला जाऊन अडीच वाजताच विमान पकडायचं आहे त्यामुळे मी धावपळ करत मला निघायचं आहे खासदार साहेब आणि नेते मंडळी इथे राहणार आहे त्यांचं भाषण आपण ऐकून घेणार आहोत आपल्याला विनंती आहे की त्यांचं भाषण आणि विचार आपण शांतपणे ऐकून घ्या मला अर्जंट आणि मला राहुल गांधी येण्याच्या नेते गांधीजी येण्यापूर्वी पोहोचायचं आहे म्हणून मी भाषणाला लवकर पुढे उभारा मी तुम्हाला अधिकार आहे भाजपला साडेचारशे रुपयाची युने बीएपीची गाठ भेटत होती होती का नाही दोन हजार चौदा मध्ये काँग्रेस सरकार होता सांगावा अरे कोणत्या नाकानं मत मागायला आहे का दिलं तुम्ही साडे चारशे ची पंचेचाळीस किलो आता चाळीस किलो ची युरियाची नाही बियाणाचे भाव वळवले शेतकऱ्याचं कमान वाढला आणि सांगा आम्ही शेतकऱ्याच्या भाषेत सहाशे शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या त्याच्यामध्ये भाजपवाल्याच्या पंतप्रधान आणि अमित शहाच्या डोळ्यामध्ये पाणी दिसलं सहाशे शेतकऱ्यांनी जीव गमावून बसला पंजाब हरियाणा दिल्लीच्या सीमेवर आणि हे होत असताना सुद्धा त्या शेतकऱ्यांसाठी काही करू शकतो कुणासाठी राज्य आहे आदित्यन मी विचारतोय हे रस्त्याचं काम किती दिवसात सुरू करणार आहात तुम्ही दसऱ्यानंतर या रस्त्याचं काम लवकरात लवकर सुरू करा कारण कर या रस्ता त्यांच्या काशी आता आमचे राजेश भाऊ सांगितल्याप्रमाणे त्यांच्यापाशी सांगण्यासाठी काहीच नव्हतं हा एकच रस्ता वाचला दुसरं काय सांगू शकतील हळद्यामध्ये किती पैसे दिले हे आमचं माणूस वाचून लागतो मला आमचं तालुका अध्यक्ष किंवा आमचे अध्यक्ष जिल्हा वाचून लागतो या हळद्यासाठी किती काम होतं अरे एक त्या आंधर रस्ता करू नाही तुम्ही दहा वर्ष लोक फसत जात होते ट्रॅक्टर फसत जात होती एकदा काम आजच्या वेळेस आलो आणि लोकांनी सांगितलं आजच्या कारणी की या रस्त्यानं जाणं मुश्किल आहे तुरांत महिनाभरामध्ये त्या रस्त्याचं काम सुरू करू लागलं आणि श्रीवास्तव बंडी श्रीवास्तव त्या रस्त्याचं काम केलं हे नदी हा रस्ता त्यानं मंजुरी दिली त्याच्या काम करत हे काम किती पैसे दिले आणि ते देशकर उभे असताना मग आमदार एक लाख रुपयाचं काम द्यायचं आणि कोर्डाच्या उद्घटना दिल्या पन्नास हजाराचा काम ना लिखा एक लाख रस्ते आणि पेपर्य बातमी मोठी होती हे काम लाखो चे कामा आज लाखो करलोचे काम आले जातात ते तुम्ही सगळ्यांनी सांगतात मी जग सतर्घ आहे महाराष्ट्रामध्ये उद्या सत्ता परिवर्तन होईल महाराष्ट्रामध्ये सत्ता परिवर्तन होईल आणि तुम्हाला विश्वासानं सांगतो ब्रह्मपुरीचा विकासाला ब्रह्मपुरीच्या विकासाला बारामतीच्या कुड घेऊन गेल्याशिवाय नाही लिहून वडेट्टीवार सिंचनामध्ये पाच लोकांनी साखर कारखाना टाकण्यासाठी मागणी केली वसंतदादा शुगर इंडस्ट्रीची नागपूरला आणली शंभर एकर जागेमध्ये ते काम सुरू झालंय उद्या या भागामध्ये ऊस धान होईल एक एकर मध्ये ऊस लावाल तर दीड लाख रुपयाचा ऊस येईल एक वेळ लावला की तीन वर्ष लावावं लागणार नाही हजारो लोकांना रोजगार मिळेल पाच कारखाने पाच लोकांनी महाराष्ट्रातील साखरेचा इथे हे सर्व काम येणार आहे आमचं ते स्वप्न आहे उद्योगाबरोबर या भागाचा सिंचनाचा पाण्याचा वापर करून ऊस लागवड व्हावी आणि माझा शेतकरी सुटी व्हावा हे करण्याचं काम पुढच्या काळामध्ये पाच वर्ष करायचं आहे तुम्ही मला पाच वर्षासाठी या राज्यामध्ये सत्ता परिवर्तन आहे तुमचा भाऊ म्हणून तुमच्या घरातून रक्ताच्या नात्याप्रमाणे माणसाला जपणारा कार्यकर्ता आहे मी विरोधी नेता असलो तरी माझ्या दरवाजात तुम्ही सगळे माझ्या घरी आले तर तुम्हाला अंतर वाटतो की विजय भाऊ कालचा आणि आजचा काही फरक पडतात तुम्ही सांगा मला मी काल जसं होतो तसं आज वाटतोय सामान्य फाटक्या छोपलातला माणूस आला तरी माझ्यासाठी खूप सन्मान जनक आहे आणि त्याचा ऐकल्याशिवाय मी पुढे जात नाही तो भेटल्याशिवाय काम माझ्या आयुष्यात मला सुन्यातून आलेला माणूस या पदापर्यंत पोहोचवण्याचं काम माझ्या माझ्या नेतृत्वाने राहुल गांधीजींनी माझ्या केलं मला आमच्या मल्लिकार्जुन खारगे साहेबांनी केलं सोनिया गांधींनी मला एवढी मोठी जबाबदारी दिली माझ्या पक्षाचा माझ्यावर विश्वास आहे आणि माझ्या मतदारसंघाचा विश्वास माझ्यावर आहे हे हा विश्वास घेऊन मी पुढे जातो आहे मला आपल्या सगळ्यांना विनंती आहे की विश्वास ठेवा मी खोटं नाही आयुष्यात नाही बोललो मला बदनाम करण्याचं काम कोणी करत असेल तर माझ्या कार्यकर्त्यांनी जनतेने त्याला उत्तर द्यावं अशी मी आपल्याला सगळ्यांना नम्र विनंती करतो आहे आणि मी एवढंच सांगेल की आज मुख्यमंत्री सडक योजनेतून जी मंजूर झाली मुळजा ते बंगारपूर पद्मापूर भूज रस्ता याला साडे नऊ किलोमीटर साडे चौदा कोटी रुपये सिमेंटचा रस्ता आम्ही मंजूर करून दिला आहे त्याच काम लवकरात लवकर आम्ही सुरू करणार था। साडे चौदा कोटी रुपये साडे नऊ किलोमीटरच्या सिमेंटचा रस्ता आणि हा रस्ता सुद्धा सिमेंटचा होणार आहे फक्त आणि फक्त

तुमच्या अपेक्षा तुमचा जो काही विश्वास आहे त्याला कुठेही तळात जाऊ देणार नाही हे वचन देतो सुखापेक्षा तुमच्या दुःखाचा साथीदार म्हणून माझं आयुष्य भीत हे वचन देतो आणि माझ्या शब्दाला भिमान देतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय सेवा जय हिंद समान